नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण ज्वारीच्या पिठाची भाकरी बनवायची आहे. खूपच साध्या सोप्या पद्धतीनं पण छान अशी फुगलेली भाकरी आपण बनवायची आहे. ती कशी बनवायची आहे चला तर मग बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक परात घेतली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जितक्या जणांच्यासाठी भाकरी बनवणार आहात तर तेवढं आपण पीठ घ्यायचं. तर साधारण आपण याच्यामध्ये चार भाकरी बनवू. तर चार भाकरीचं पीठ आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करायचं. तर पाणी जर पीठ तुमचं खूपच चिकट वगैरे असेल तर तुम्ही याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तुम्ही थंड पाणी जरी घेऊन पीठ छानसं मळलं तरीसुद्धा भाकरी खूपच छान एकदम मऊ होतात. तर जर तुम्ही नवीन शिकत असाल तर थोडंसं कोमट पाणी करून यासाठी वापरलं तर उत्तमच आहे. त्यानंतर तर चांगली भाकरी येण्यासाठी आपल्याला पीठ एकदम छान मळणं महत्त्वाचं आहे. एकदम खसाखसा पीठ मळायचं आहे. जेवढी तुमच्याकडे ताकद असेल तेवढी लावून तुम्ही पीठ छानसं मळा. तुमची भाकरी अजिबात साईडून चिरणार नाही किंवा आधेमध्ये तुटणारसुद्धा नाही. तर पीठ व्यवस्थित मळणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर पीठ छान मळून झालं की थोडंसं खाली पीठ टाकून घ्यायचं आणि भाकरी आता आपण थापायची. तर भाकरी थापताना आपण एकदम अलगद हाताने थापायची, अजिबात जोर द्यायचा नाही आणि बोटं अजिबात त्याच्यामध्ये जास्त अशी न रुतवता आपल्याला भाकरी छानशी अशी थापटून घ्यायची आहे. तर भाकरी आपण करत असतानाच म्हणजे थापटत असताना आधीच गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा. त्यानंतर आपण ही थापटलेली भाकरी याच्यामध्ये टाकली आहे, वरून थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला पलटी मारून आपण भाकरी छानशी अशी भाजून घेऊया. तर भाकरी भाजली तशी आपण भाकरी पलटी मारायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता भाकरी थोडी थोडीशी अशी करत छानशी फुगत आहे. चला तर मग ह्या सगळ्या ट्रिक्स फॉलो करा आणि छानशी अशी ज्वारीची मस्त अशी फुगलेली भाकरी घरी तुम्ही बनवू शकता. तर आपली ही गरम गरम भाकरी खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.